आज रोजी पहाटे साडेचार वाजण्याच्या सुमारास सोलापूर पुणे महामार्गावर लांबोटी गावाजवळ असणाऱ्या चंदननगरजवळ मुंबईवरून हैदराबादकडे जात असताना भरधाव खाजगी ट्रॅव्हल बस क्रमांक ए आर अकरा ए बारा डबल झिरोने एका मालवाहक truck क्रमांक पी व्ही झिरो दोन ई एम शहाण्णव तेहतीसला पाठीमागून जोरदार धडक देऊन झालेल्या अपघातात ट्रॅव्हल बसमधील सहा प्रवासी गंभीर तर चार प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत. सदर जखमींना सावळेश्वर टोल नाका येथील रुग्णवाहिकेमधून डॉक्टर लखन राजमाने आणि रुग्णवाहिका चालक अमर जाधव आणि बुंगा फाईट ॲम्ब्युलन्स मोहोळ यांनी सावळेश्वर टोल नाका येथील गस्ती पथकाच्या मदतीने सोलापूर येथील शासकीय रुग्णालयात पुढील उपचारासाठी तात्काळ दाखल केले असून सदर अपघाताची माहिती मिळताच सावळेश्वर टोल नाका येथील गस्ती पथक, रुग्णवाहिका पथक, पाकणी महामार्ग पोलीस मदत केंद्राचे प्रभारी अधिकारी काटे आणि त्यांचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले होते. त्यांनी जखमींना उपचारासाठी पाठवण्यास मदत केली. सावळेश्वर टोल नाका येथील गस्ती पथक प्रमुख उमेश भोसले यांनी रस्त्यावर असणारी दोन्ही अपघातग्रस्त वाहने क्रेनच्या मदतीने तातडीला बाजूला करून वाहतूक सुरळीत केली आहे. सदर अपघाताची माहिती मोहोळ पोलीस स्टेशन येथील अपघात विभागाला देण्यात आली आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.